खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची भावना काय असते? शेतकरी भोळा आहे, त्याला हॅमरिंग केलं जातं. कोणी आडत्या व्यापारी त्यांना फोन करेल, कोणी एजंट फोन करेल आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला वळवण्याचा प्रयत्न होतो. परंतु आज गणेश, आज या ठिकाणी येत असताना आज हे सातारा जिल्ह्यातनं माण तालुक्यातनं म्हसवड गावातनं आलेले आहेत.
मान तालुक्यात मसवड.
खऱ्या अर्थानं त्यांना 11 वाजेपर्यंत फोन चालू होते, हे फोन करत होते, पट्ट्या टाकल्या गेल्या होत्या. मी त्यांचं कोणाचं नावही घेणार नाही, त्यांनाही मी सांगितली, विनंती केली तुम्ही घेऊ नका, पण ज्या ठिकाणाहून फोन येत होते पुण्यातूनच, ते दुकानं पण तुम्ही चेक करा.
हा
मी काय सांगितलं, तुम्ही दुकान चेक करा, माझ्यापेक्षा ते उजवं असेल नक्की तिथं जा,
केलंय मी जाऊन चेक.
बरोबर.
माझ्यापेक्षा उजवा असेल नक्की तिथं जा, पण आपली फसवणूक होते का हे चेक करण्यासाठी आपण स्वतः डोळ्यात आणि कानात 4 बोटाचं अंतर आहे. आज तुमचा गाडीवाला बिचारा प्रामाणिक आहे, आज हा इथपर्यंत घेऊन आला तुम्हाला, निम्या रस्त्यापर्यंत तुमची भावना बदललेली होती, बरोबर?
हो हो, निम्म्या नाही, इथपर्यंत आलो तरी बदललेली होती.
तर मला आता सांग, हा
इथं होतो गाडी, मला वाटतं 15-20 मिनिटं बाहेर उभा होती मार्केटच्या. फोन लावलेत, फोन उचलला नाही.
हा, मग तुम्हाला एवढं हॅमरिंग कर
आणि ज्याच्या मला सांगायचं आहे काय ना, नाही उचलला शेवटी तो त्यांचा विषय, पण ज्याच्या विश्वासावर आपण इथे येतो माल घेऊन,
नाही, त्या माणसाचा मला धन्यवाद व्यक्त करावा लागेल, कारण त्यांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं आणि प्रारब्धात आपली भेट होती.
नाही नाही, त्या माणसाचं मलाही धन्यवाद करायला लागल की बाबा नाही उचलला बरं झालं, तुमच्यासारख्या चांगल्या माणसाशी माझी संबंध जुळले.
माझंही तेच म्हणणं आहे की असं कोणी फसवण्याचा प्रयत्न केला तरी कोणी फसत नाही, शेवट प्रारब्धात लिहिलेलं आहे तेच मिळणार. आता मला सांगा की निलावाच्या अगोदर आपण तुमची ही मुलाखत घेतली होती, आता तुमच्या मालाचा निलाव झालेला आहे, पण आज आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं निलाव झाल्यानंतर?
निलाव झाल्यानंतर तर मी खुश आहे ते आहे, पण मला ज्यावेळेस तुमचा ही पहिला डॅमेज मला सुद्धा तुम्ही निलाव करत होता ना, त्यावेळेस सुद्धा मी म्हटलं की 100% मालाचं मोल करणारे शेट आहेत ना, ओळख ना आपली पाळख ना काही संबंध सुद्धा नव्हता, तरी सुद्धा मी जाणलं होतं की मालाचं मोल करणारे शेट आहेत.
हा,
आणि माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, बाबांनो खरंच फसू नका कुठं, कारण इतका मोल महागाचा माल आपण आणतोय, सगळं करतोय, मोठं करतोय, 100% पुणे असो सोलापूर असो नाही तर सातारा, आडते 100% फसवतात. असं तुमच्यासारखं थोडंच थोडंच म्हणजे या दुनियेत असं चांगला माणूस आहे या दुनियेत म्हणतोय मी, अनुभवानुसार माझ्या कमी अनुभव असेल पण जेवढा अनुभव आलाय त्यात तरी 100% कमी असेल.
आज आता हा 250 रुपये किलो माल गेलाय, पण ह्याच्यात ह्या साईज आहेत, दोन साईज आहेत. असे माल आज 300 रुपये किलोच्या आसपास आपण विकले गेले आणि एक लॉट आपल्याकडे टॉपचा होता 390 रुपये किलो गेला आणि त्याची गोटी मला वाटतं 200 ग्रॅमच्या आसपास असेल, 152 रुपये किलो गेली, बरोबर?
भेटली 300. हा हो,
तर आज चांगल्या मालाला नक्कीच चांगले रेट आहेत, परंतु आपण कोणता चांगला आणि कोणता खराब किंवा आपण प्रत्येकाला चांगलंच म्हणतो, पण इथं आल्यानंतर खरी किंमत कळते की
तर आपला किती चांगला आहे, किती बारीक आहे, किती मोठा आहे, किती साईज आहे.
आता सेकंड हा 266 विकला, पण एक सारखा माल असल्यामुळं एकसारखा माल असल्यामुळं हा 266 परत त्याचं सेकंड क्वालिटी 266 विकली, त्याचाच माल जो 390 वाला येतो.
हा त्याचा हा हो 390 वाला.
हो हो, क्वालिटी नाही नाही नाही, आपण बघितलं कोणीच नव्हतं तिथे, शेतकरीच नाही तिथं आतापर्यंत.
मग आज मला सांगा, त्या शेतकरी तर माझ्यापाशी आलेला पण नाहीये. मी विचारलं कोण शेतकरी आलाय का, कुणीच बघितलं होतं. हा, मग हे शेतकऱ्याची तोंड बघून माल मी कधीच विकलेला नाही आणि विकणार पण नाही. आज कोणत्याही चिठ्ठीवरती कोणाचंच नाव नाही, ही परिस्थिती आहे.
बरोबर.
आणि मग आज या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण पाहतोय, हे जवळ जरा कॅमेरा घ्या, हे जे स्क्रॅच आलेले माल आहेत, हे जे स्क्रॅच आलेले माल आहेत हे असे बाजूला काढले जातात, बरोबर.
आणि इथं 117 आज बीड झाली.
आज 117.
आणि याची 117 रुपये बीट झाली. हा तुमचा रिजेक्शन न टाकून 50 रुपये 55 रुपयांनी तुमच्या खरेदी होणार निम्म्या रेटनी.
50-55 नाही, 30 रुपये 20 रुपये. 50-55 भरपूर झाले, 30 रुपये 20 रुपये याची किंमत.
पण हे जी 117 रुपये किलो गेली.
हा
पण मी सांगतो की माझ्याकडे नुसत्या हाय लेवल म्हणजे रेटमध्ये गेल्याकडे लक्ष देऊ नका, माझ्याकडे मीडियम मालातही पहा, कारण सगळेच माल बाजारामध्ये चांगले आणू शकत नाही.
नाहीत, बरोबर.
कारण शेवट निसर्गाची फॅक्टरी, कुणाला टिपका आहे, कुणाला म्हणजे डांबरे आहे, कुणाला तेल आहे, सगळ्याला न्याय द्यायचा आहे.
हा निसर्ग, बरोबर.
आणि आज खऱ्या अर्थानं इथं आल्यानंतर मला एक अनुभव आला की आज आपल्याला शेतकरी का भरभरून प्रेम करतात की आपण इथं आवड निवड कुणाचीच करत नाही.
बरोबर,
नाही, तेच महत्वाचं आहे ना. कुठला शेतकरी कोणाही बघत सुद्धा नाही, तुम्ही तरी सुद्धा चांगला मालाचं मोल करताय, ही सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे.
आणि आज तुम्ही सकाळी आल्याला एक चेक केला असेल की मी आल्यानंतर सांगितले 4 दिवसाची मंदी दिसेल तुम्हाला जागेवरची, मार्केटमध्ये तर नाहीच, जागेवरची मंदी दिसेल. त्यावेळेस मार्केटमध्ये जर माल यायचा असेल तर इथल्यांनी सुद्धा चांगला रेट दिला पाहिजे, कारण पाऊस पुण्यात आहे पण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाही, उत्तर महाराष्ट्रात थोडासा पाऊस आहे, तो बी 1-2 दिवसात निघून जाईल.
बरोबर आहे की पाऊस नाही. हा
पण आपण जर कुत्र्याकडे टांगड्यावर करायला लागला तर शेवट आमच्याशी गाठ आहे.
बरोबर आहे,
हे पहिल्यांदा मी वाक्य का वापरलं, आज गर्दी एवढी हटत नाही आपल्याकडनं, कारण त्यांना माहिती आहे शेतकरी रतीब म्हणजे मिळणार म्हणजे मिळणारच, आलं लक्षात.
मिळणार नाही. आमच्यासारखी असं माल गेल्यानंतर शेतकरी तिकडे कशाला विकते, तो डायरेक्ट शेतबशीच आणणार, विषयच येणार नाही.
पण आता बरी आपण काय घरात एकमत होत नाही. तुम्ही पुण्यात आलाय पाहिले, पण एखादा घरात कारभारी असतो तो दुसरा कोणतरी मंडळीला विचारत असतो, वडिलाला विचारत असतो, मुलाला विचारत असतो, तिथं जरा थोडीशी चलबिचल होते.
नाही. त्या शेतकऱ्यासाठी माझी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्यांना विनंती आहे, बाळांनो कुणाचंही ऐकू नका तुम्ही, आपला सरळ माल इथं पुण्यामध्ये घेऊन या आणि आपल्या शेटकड लावा, हीच माझी विनंती आहे तुम्हाला या ऑनलाईन ह्याच्यातनं.
मी तर शेतकरी विनंती करतात इथं घेऊन या, मी तर सांगतोय माझ्याकडे माल आणण्यापूर्वी एकदा मोकळे या. आज तुम्ही इथं माल न आणता आलेला आहे, आता आज आपण यांचा अनुभव घेऊया की तुम्हाला काय अनुभव आला.
मोकळा आलो बघायला.
आता त्या दिवशी तुम्हाला कार्यक्रमात आपण भेटलो ना आज,
नाही, तोच अनुभव आजही मला आला इथं.
हा
म्हणजे आजही माझा माल नाही, मी फक्त मार्केट बघण्यासाठी आलोय की आजची विक्री काय आणि कसा माल विकला जातो. तर जसं नाशिकला समाधानी तसंच पुण्यातही समाधानी.
म्हणजे इथं चेहरा बघून माल विकला जात नाही.
नाही नाही नाही, आता आत्ताच बोललो आपण, जे माणसाचा माल विकला 390 ने तो शेतकरी आपणच सापडत होतो कुठे, त्याला आवाज देत होतो, तो आवाज म्हणजे जागेवरच नाही.
हजरच नाही. तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की अशा 4 दिवसाच्या थोड्याशा मंदीचं वातावरण ते कृत्रिम तयार केलेलं, नॅचरल नाही, नॅचरल मंदी नाही. हे मी जीव तोडून 10-12 दिवस सांगतोय. मला व्यापारीच कोणी चांगला म्हणत नसेल, पण मी शेतकरी हिताचा निर्णय घेणार, मी शेतकऱ्याच्या बाजूने राहणार. कारण माझा बाप व्यापारी नव्हता, माझा बाप पुढारी नव्हता, माझा बाप गरीब शेतकरीच होता.
नव्हता.
आणि त्या गरीब शेतकऱ्याच्या पोटी मी जन्माला आलोय, तर मला कुठेतरी माझ्या बांधवाची कुठेतरी उन्नती करायची भावना आहे, त्यात मी बदल करणार नाही. आणि माझ्या विश्वास कधी ठेवा, एकदा परत या, मोकळा या. ह्यांची हे सांगतात म्हणून नाही की मी यांना चहा पाजलाय, अजिबात नाही, यांचं नाव सुद्धा विचारलं नाही अजून. ही परिस्थिती आहे. त्यामुळं आज मंदीचं वातावरण म्हणतोय आपण, बिलकुल मंदी नसताना मार्केटमध्ये मोकळं, सगळ्या मार्केटमध्ये जा, आजूबाजूच्या ज्या जागेवरची रेट पान, मग निर्णय घ्या. धन्यवाद.